समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
समाजाबरोबरच गावात सलोख्याचं वातावरण ठेवण्याचं काम पोलीस पाटील करतात. प्रशासकीय यंत्रणा आणि समाजव्यवस्था यांच्यात समन्वय साधण्याचं महत्त्वाचं काम पोलीस पाटील यांच्या माध्यमातून होते. पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच गावातील पोलीस पाटील यांच्यामध्ये वैचारिक सुसंवाद असेल तर समाजाच्या भल्यासाठी प्रभावी काम करता येईल, असं मत उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी व्यक्त केलं आहे. पोलीस पाटील वर्धापन दिनानिमित्त खटाव तालुक्यातील पोलीस पाटलांचा पोलीस प्रशासनाच्या वतीनं स्मृतिचिन्ह सन्मानपत्र देऊन येथे गौरव करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील, पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना शेंडगे म्हणाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात गाव पातळीवरील मुख्य व्यक्ती म्हणून पाटील हे पद अस्तित्वात होते. गावचा कारभार सांभाळण्यात हे पद महत्त्वाचे होते. गावात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याबरोबरच सामाजिक समस्या सोडवण्यात पोलीस पाटलांचं महत्त्वाचे योगदान राहिले. गावात घडणाऱ्या घटना, घडामोडी तसेच विविध निवडणुकांच्या कामात पोलीस पाटलांचे प्रशासनाला निपक्षपातीपणे सहकार्य मिळते. अलीकडच्या काळात महिला पोलीस पाटीलही या सेवेत सहभागी झाले असून ही अभिमानाची बाब आहे. पोलीस पाटलांच्या माध्यमातून पदाला आणि कामाला न्याय मिळत आहे. श्री सोनवणे म्हणाले, गाव पातळीवर असणारे पोलीस पाटील हे गावात शांतता, सलोख्यातून सामाजिक ऐक्य ठेवण्याची मोठी जबाबदारी पार पाडतात. गावातील अनेक विषय ग्रामस्थ आणि पोलीस पाटील यांच्या समन्वयानं मार्गी लागत असतात. गावात घडलेले एखाद्या घटनेप्रसंगी तपास कामात पोलीस पाटलांचं मोठं सहकार्य प्रशासनाला मिळतं. प्रशासन, पोलीस पाटील आणि ग्रामस्थांमध्ये चांगला वैचारिक संवाद राहिल्यास चांगलं काम घडू शकतं, हे तालुक्यातील पोलीस पाटील यांनी दाखवून दिले. यावेळी धनंजय क्षीरसागर यांचेही मनोगत झाले. दत्तात्रय उर्फ दाजी पाटील यांनी स्वागत केले. सचिन शेट्टे पाटील यांनी आभार मानले. यावेळी वडूज परिसरातील पत्रकारांचाही प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास गोपनीय विभागाचे प्रकाश इंगळे, पुष्कर जाधव, प्रतिभा कदम, गौरी ढगे, श्री शिरतोले, श्री भोसले, श्री कांबले आदी उपस्थित होते.
आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळत आहोत, ज्याचा आपण खूप दिवसापासूनची एक प्रतीक्षा होती आणि आपल्याला जो सन्मान सोहळा या ठिकाणी पोलीस प्रशासन देणार आहोत देणार आहे तो आपण स्वीकारण्यासाठी सर्वजण सज्ज आहोत.
सर्व पोलीस पाटलांसाठी घेतलेला आहे, परंतु पोलीस पाटील हा तितका चाणाक्ष आहे. या कार्यक्रमाचा दुवा साधून अधिकारी सन्माननीय सोनवणे साहेब यांचा खटाव तालुका पोलीस पाटील आणि वडूज विभागाच्या वतीने सन्मान पुरस्कार आमच्या वतीने आम्ही आमचा कार्यक्रम याच्यामध्ये घुसवलेला आहे. तरी सरांना विनंती करतो, आमच्या तमाम पोलीस पाटलांच्या वतीने आपला सन्मान सत्कार पुरस्कार आमच्या वतीने आपण स्वीकारावा अशी आपण आपणास आमच्या वतीने घनश्यामजी सोनवणे साहेब.
पाटील यांच्या वतीनं सर्वांना पुस्तिका आणि रोपांची भेटी हे सुद्धा त्यांना स्वीकार.
आमच्या सर्व संघटनेच्या वतीनं मानपान देऊन आपणाला या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. गाय पाटील गायकवाड यांचं या ठिकाणी आदर्श सेवा आखाडे यांचा या ठिकाणी आदर्श सेवा दगडगावचे पोलीस पाटील श्री नामदेव दत्तात्रय बाबुराव राऊत यांचा निर्माण गौरव केल्याबद्दल तसेच यात्रा समूह या सन्मानपत्रावर पोलीस प्रशासनाने लिखाण करून आपल्याला यांचा या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशन प्रशासनाच्या मॅडम आपल्याही या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं सन्मान चिन्ह पाटील श्री सिद्धनाथ बबन पवार, पवन कुमार भगवानराव माने आपले यांना या ठिकाणी दोन हजार चोवीस आदर्श सेवा पुरस्कार देऊन आदर्श सेवा पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन गौरवण्यात येत देऊन गौरवण्यात येत आहे. यांचा या ठिकाणी सिरसवडी आदर्श देऊन साहेब येवले आपला या ठिकाणी कृपया आपण स्टेजवर यायचे. आंबवडे गावचे पोलीस पाटील श्री प्रशांत शिवाजी पाटोळे, कृष्णाजी करमाटे यांच्या या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने पुरस्कार देऊन आपणाला गौरवण्यात येत आहे. ठिकाणी आदर्श सेवा पुरस्कार दोन हजार चोवीस आपणालाही या ठिकाणी आदर्श सेवा आदर्श सेवा पुरस्कार दोन हजार चोवीस माने पाटील आपलेही या ठिकाणी आमचे मित्र या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. गावचे पोलीस पाटील श्री पाटील सौ सोनाली ताई श्री विजय त्यांचं मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत. सौ अश्विनी मुंबई जास्त त्यांचाही सत्कार होत आहे. अश्विनी सचिन राऊत यांचं श्री प्रशांतजी बाबर साहेब यांचं या ठिकाणी आदर्श. त्याचबरोबर पुरस्कार वाडी गावचे पोलीस पाटील आणि खटाव तालुका
खटाव तालुका पोलीस पाटील संघटनेच्या सचिव अर्चना हजारे यांचा कारखाना सन्मान सत्कार अभिमानाची बाब पोलीस पाटलांसाठी. यासाठी एक म्हणावं वाटतं, सुना है आज समंदर, सुना है आज समंदर को बड़ा गुमान आया है, सुना है आज समंदर को बड़ा गुमान आया है, उधर ही ले चलो कश्ती जहां पुरस्कार का तूफान आया है, जहां पुरस्कार का तूफान आया है.
पोलीस पाटील हा एक साध्या आवेशातला तो पोलीसच आहे आणि तो गावामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. पोलीस पाटील पदाची निर्मितीच करण्याचं मुळात कारण हे आहे की प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेला पोलीस पोहोचू शकत नाही त्यावेळेला गावामध्ये घडलेल्या घटनेची शहानिशा आणि त्या गावामध्ये घडलेला कुठल्याही घटनेचा पुढे अनर्थ होऊ नये, कुठलाही गैरप्रकार होऊ नये त्यासाठी तात्काळ ते पोलीस स्टेशनला माहिती होणं आणि त्या गोष्टींना तिथंच अटकाव काही ना काही प्रमाणामध्ये जर बसवण्याचं काम कुठल्या घटकाकडून व्हावं असं ज्या वेळेला अपेक्षित होतं त्यावेळेला पोलीस पाटील हे महत्वाचं पद निर्माण केलं गेलं आणि त्यांना कायद्यानुसार, अधिनियमानुसार यांना दर्जा आहे. प्रत्येकानं आपल्या जबाबदाऱ्या ज्या आहेत, मला वाटतं हे दाखल्यापुरतं चांगल्या वर्तणुकीचा दाखल्याच्या पुढे जाऊन बऱ्याच जणांनी कामं केलेली आहेत, करत आहेत. आणि मला खात्री आहे की हे जे पोलीस पाटलांचं जे काम आहे हे खरंच कौतुकास्पद कौतुकास्पद आणि गौरवनीय आहे. या कामाची दखल आम्ही घेणं हे आमचं खरं तर आद्य कर्तव्य आहे. कारण तुम्हाला जर आम्ही ज्या जबाबदारीने हक्कानं आम्ही हे कुठल्या गोष्टी सांगतो तर आमचं तेवढंच कर्तव्य आहे की केलेल्या तुमच्या कामासाठी, तुमच्या केलेल्या सगळ्या मेहनतीसाठी एक कौतुकाची थाप सुद्धा तुमच्या पाठीवरती असणं. आणि मग आपल्याकडे कविता सुद्धा आहे, मोडला नाही संसार मोडला आहे संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. त्यामुळे हे जो पाठीवरती हात आहे, पाठीवरती जो कौतुकाचा हात आहे तो शंभर टक्के आमचा असणार आहे. यापुढेही आपण आपल्या पदाची कामगिरी करत असताना कधीही कुठलेही आपण शासकीय कर्तव्य बजावत असताना कुणीही आपल्या बाबतीत जर गैरवर्तणूक केली किंवा आपल्या कामामध्ये जर अडथळा आणला तर आपण एक शासकीय सेवक आहात आणि त्या बाबतीमध्ये आम्ही सर्व यंत्रणा कायम तुमच्या पाठीशीच असणार आहोत. गेल्या दोन्हीही मला वाटतं इलेक्शन किंवा या पाठीमागेही बऱ्याच छोट्या मोठ्या घटना गोष्टी घडलेल्या असतील ज्यांची कुठल्याही ना कुठल्या प्रकारे आमच्या कानावर आली असेल, परंतु कुठल्याही पाटलांवरती त्याची शहानिशा झाल्याशिवाय कुठल्याही त्यांच्यावरती कारवाई होणार नाही, हेही मी ते पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून क्लिअर आहे. कारण ज्या वेळेला गावखेड्यामध्ये काम करता तुम्ही लढणारा पहिला घटक आहे, फ्रंट फुटला लढणारा पहिला घटक आहे, त्यावेळेला तुमच्यावरती आक्षेप होणं हे सहज साहजिकच आणि सहज साध्य करण्या करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मग अशा वेळेला आपल्यावरती कुठलीही आज येऊ नये, आपल्यावरती कुठल्याही प्रकाराची ते गोष्ट होऊ नये याकरता सुद्धा खबरदारी बाळगणं हे आमचं काम आणि आमचं कर्तव्य आहे. त्या देखील त्या गोष्टीसाठी सुद्धा आम्ही दक्ष आहोत. या पुढेच आपण ज्या वेळेला म्हणतो की पत्रकार बांधवांचा देखील आपण सन्मान सोहळा करतोय, पत्रकार बांधवांचं हे वडूजमध्ये मी मगाशीच सांगितलं की ज्या काही छोट्या मोठ्या घटना आहेत वडूज तालुक्याभरामधल्या असतील त्यांचं जे काही योग्य प्रतिबिंब आहे ते योग्य प्रतिबिंब आपण दर्शवण्याचं काम करता. आणि खरंच ह्या दोन्हीही सन्मान उत्सवामध्ये आणि दोन्हीही इलेक्शनमध्ये मी बघितलेलं आहे की फ्रंट फुटला जाऊन तुम्ही ग्राउंड लेवलला तिथं त्याचं फुटेज, कव्हरेज आणि झालेल्या घटनांची जी काही माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचवत असता. आपल्या कामाचे खरंच उल्लेखनीय कामगिरी आहे. आणि मी असं कधीच मानत नाही की पोलिसांकडून किंवा अन्य सगळ्यांकडून शंभर वेळ शंभर टक्के प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी बरोबर होतील असंच नाही. आत्ताच क्षीरसागर साहेबांनी सांगितलं यायला थोडं लेट झाला, आम्ही भारतीय वेळेप्रमाणे आलो. मीही भारतीय वेळेप्रमाणेच उशिरा होईल असं समजले की सगळ्यांची जुळवणूक व्हायला थोडा वेळ होईल. मला माहित नाही की एवढं शार्प सगळे येतील आणि त्याही पुढे मला परत म्हसवडला व्हिजिटला जायचं असल्या कारणानं मी आले. परंतु ही खरं तर गोष्ट आहे की आपण जे प्रतिबिंब मांडता यामध्ये देखील आपण मी आजपर्यंत बघितली हे कधीही असं आढळून आलेलं नाही. मी तर या मताची आहे की जर कोणीही चुकत जरी असेल तर ते दाखवण्याचं काम मात्र आपण करावं आणि ते जवळ आवर्जून करावं आणि ते सांगून करावं, कारण की सगळ्याच गोष्टींची दुरुस्ती होऊ शकते असं माझं मत आहे. फक्त त्यासाठी संवाद आणि आपली लेखणी आणि आपल्याकडून येणारे सजेशन आपण जे म्हणू, कारण की शेवटी हे हातात हात घालून चालणारी यंत्रणा आहे. पत्रकार बांधव असतील, पोलीस पाटील असेल किंवा पोलीस असतील, या सर्वांमध्येच एक चांगल्या प्रकारे जर समन्वय असेल, एक संवाद असेल आणि चांगल्या प्रकारे जर एकमेकांशी विचाराची देवाणघेवाण असेल तर समाजाच्या प्रगतीसाठी आणि समाजामध्ये लढणारी खरं तर ही तिन्ही मुलं आहेत आपण म्हणू. हे तिन्ही स्तंभ जे आहेत, हे तिन्ही स्तंभ हे समाजामध्ये राहून समाजामधल्या गोष्टींसाठी काम करणारे व्यक्ती आहेत. आणि अशा वेळेला आपण जर एक हेतू एकच आहे आणि मार्ग जरी वेगवेगळे असेल तर चांगल्या हेतूसाठी एकत्र येणारी, जी आपण म्हणतो की आजकाल चांगल्या हेतून चांगल्या एकत्रासाठी येणारी माणसं फार कमी आहेत. वाईटासाठी बोलवावं लागत नाही किंवा वाईट विचारासाठी सांगावं लागत नाही, कुणालाही निरोप द्यावा लागत नाही, ते आपसूक जमा होतात. त्याचं एक छोटंसं उदाहरण पण मी सांगते. ज्या
आज चांगला कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे मित्र दाजी पाटील असतील, सचिन पाटील असतील, त्यांच्या काही इच्छा आकांक्षा असतील, त्यांनी खंत बोलून दाखवली, आम्ही इतकं चांगलं काम करतो पण आमचा कुठेही सन्मान होत नाही. आज या ठिकाणी आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या सर्वांचा सन्मान होत आहे. या सन्मानाला आमचा येरळा परिवार खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं, त्याचबरोबर खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनस्वी शुभेच्छा देतो आणि मी माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि विधानसभा आपल्या सर्वात महत्त्वाचं जे टास्क होतं जे शांततेत आपण पार पाडलं, त्याचबरोबर सण उत्सव, त्या सण उत्सवाच्या काळामध्ये तुम्ही अतिशय उत्साहीपणे आणि तुमच्या कर्तव्य दक्षतेने अधिकार आणि कर्तव्य यापेक्षा माझं कर्तव्य काय आहे, मला काय मिळतंय यापेक्षा मला काय देत आहे, खूप चांगलं काम करत आहात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे किंवा माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील एक रयतेचं राज्य, एक आदर्श गाव निर्माण व्हावं आणि ती संकल्पना पुढे चालू राहावी, त्याकरता त्यावेळेचे जे पोलीस पाटील होते ते एक नैतिकता, नीतिमत्ता आणि एक एक सुसंस्कारक्षम आणि एका चांगल्या घराण्यातील होते. त्यामुळे त्यांचा गावामध्ये शब्द पाळला जायचा, कारण त्यांचे तशी नीतिपूर्ण किंवा न्यायपूर्ण वागणूक होती, वर्तणूक होती. आता बदलत्या काळानुरूप आपण आता एक सिलेक्शन घेऊन पोलीस पाटलाची निवड होत आहे. पोलीस पाटील आताचे टेक्नोसेवी आहेत, जुन्याला घेऊन चालतात, आधुनिकतेची जोड देतात. या त्यांच्या या सिलेक्टिव्हपणामुळे खूप उच्च शिक्षित पोलीस पाटील आता माझ्यासमोर बसलेले आहेत किंवा माझ्या हद्दीमध्ये काम करत आहेत, गावोगावाला गावाला प्रत्येक गावाला लाभलेले आहेत. त्या पोलीस पाटलामुळे खऱ्या अर्थाने गुन्हा लीड करता, कारण हे तुमच्या उच्च विद्याविभूषितेचा एक परिणाम मला जाणून येतो. आरोग्य शिबिर असो, स्वच्छता मोहीम असो, जलसंवर्धनाचे काम असो, वृक्षारोपण असो इत्यादी सर्व बाबीमध्ये पातळीवरती जे काम करत आहात त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या पोलीस स्टेशनच्या कामाची देखील एक वेगळी उंची वाढलेली आहे. डी वाय एस पी मॅडमच्या मार्गदर्शनामध्ये आपण आजचा हा सोहळा आयोजित केलेला आहे. संकल्पना मॅडमची आहे, त्याला मूर्तरूप दिलं आहे ते माझ्या सहकार्याने. पाटील सरांनी सांगितलं की पडद्यामागचे हात फार महत्त्वाचे असते, त्या पडद्यामागच्या हाताची ही आज यशस्वीता आहे. मी ज्या ज्या वेळेस गावामध्ये जातो त्या त्या गावामध्ये मला आवर्जून पोलीस पाटलांना मी प्रथमतः बोललो होतो. त्यांच्याशी माझा रोजचा सुसंवाद असतो. गुन्ह्याची रोकथाम, गुन्हा घडला तर त्याच्या डिटेक्शनसाठी तुमचा मला फार उपयोग होतो. काल परवाचंच उदाहरण पाहिलं तर कातरखटावच्या एका घरफोडीच्या घटनेमध्ये तिथल्या पोलीस पाटलांनी फुटेज दिलं. यापेक्षा आणखी काय पाहिजे? खूप सर्वच पाटील एक प्रातिनिधिक स्वरूपाचं मी उदाहरण सांगितलं, पण सर्वच पाटील त्याहीपेक्षा चांगलं काम करत आहेत, तत्सम पद्धतीचं काम करत आहेत. आज खऱ्या अर्थाने तुमचा हा कौतुक सोहळा किंवा पोलीस पाटील दिन हा एक शाब्दिक स्वरूपाचाच नव्हे तर एक लिखित स्वरूपाचं देखील आम्ही तुम्हाला सन्मानपत्र देतोय आणि त्याची त्यामुळे तुमची आमची आणखी जबाबदारी वाढलेली आहे आणि त्याची जे विश्वासार्हता आहे गाव लोकांची, जनतेची किंवा पोलीस दलाची तुमच्यावरती अथवा महसूल विभागाची, ती यशस्वी यश विश्वासार्हता आणखी आपल्याला वृद्धिंगत करायची. आपले एक ऋणानुबंध जे आहेत जनतेशी ते जोडलेले राहून आपल्याला गुलाबाच्या फुलाप्रमाणे चांगल्यासाठी गुलाबाचं फूल तर वाईटासाठी काट्याप्रमाणे आपण तुम्ही त्यांना बोचत असता. मला माहित आहे गाव पातळीवरती काम करताना खूप अडचणी येत असतात, पण त्या अडचणीला तुम्ही अतिशय कौशल्यपूर्णरित्या सामोरे जाऊन गावाचा गावगाडा चालवत आहे. तो अगदी निपक्ष, निस्वार्थी भावनेने, निरपेक्ष भावनेने आणि कुठल्याही समतोल ठेवून चालवत आहात. कुठल्याही गोष्टीकडे किंवा कुठल्याही पक्षपातीपणा न करता तुमचं कर्तव्य करता, त्याबद्दल मला तुमचं फार परत एकदा मनापासून कौतुक करावंसं वाटतं. आणि खऱ्या अर्थाने महसूल विभागाचा आणि आमचा ग्राम स्तरावरचा जो काय पोलीस विभागाचा चेहरा आणि एक पिलर किंवा स्तंभ कणा तुम्ही आहात.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी एल आर पाटील आणि शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.